आतापर्यंत बऱ्यापैकी कामं आवरलेली आहेत, फक्त मला चपाती बनवायची आहे. बासुंदी बनवलेली आहे, भाजी, वरण, भात, पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, फक्त चपाती बनवायची आहे. विचार केला की जेवण करायच्या समोर म्हणजे चपाती बनवावी गरम गरम. आणि ताई गावाकडे गेलेले, त्यांना फोन लावलेला होता, येतील इतक्यामध्ये, तोपर्यंत मी पूर्ण स्वयंपाक करते. म्हणजे आल्यानंतर थोडा वेळ बोलणं वगैरे होतं. म्हणजे ताई आले आणि मी माझ्याच कामात लागले <laughs> तर असं होतं ना की मन लागत नाही. म्हणजे पाहुणे आल्यानंतर पाहुण्यांचा पाहुणचार करणंही गरजेचं आहे, त्यांच्याशी बोलणंही गरजेचं आहे. आपण आपल्याच कामात गुंतून राहिलो तर त्यांना मन लागेना असं होतं. म्हणून म्हटलं ताई येईपर्यंत सगळं करून घ्यावं. आणि अगोदर मी नैवेद्य करून घेत आहे. म्हणजे आज अमावस्या आहे, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आज मला पूजेला थोडासा लेट झालेला होता, कारण पूर्ण देवाची डीप क्लिनिंग झालेली आहे. म्हणजे आज सकाळपासून धावपळ चालू आहे माझी, म्हणजे श्रावण मास स्टार्ट झालेला आहे आजपासनं. व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत कारण माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे व्हिडिओ मी एडिट केलेला ना पाठवलेला आहे. व्हिडिओ खूप लेट येत आहे तुम्हाला, म्हणजे आजपासून श्रावण मास चालू झालेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आता येत आहे. कुठे श्रावण मास शेवटला आला तेव्हा, म्हणजे 15 दिवस तर होऊनच गेलेले आहेत. त्याबद्दल सॉरी म्हणत आहे, कारण आपली तब्येत ठीक नसल्यानं कुठलंच काम वेळेत होत नाही. आपण विचार एक करतो आणि एक होतं, असं झालेलं आहे माझ्यासोबत. तर देवपूजेला मला आरामात 2-3 तास गेलेले आहेत, कारण पूर्ण देवाची डीप क्लिनिंग, देवांना पितांबर लावून स्नान घालणं, यामध्ये थोडासा मला लेट झाला. परत मग रोजचा स्वयंपाक म्हणजे वरण भात भाकरी हे सगळं बाबांसाठी बनलं. आणि आता मी चपाती आणि बासुंदी हे सगळं मी आता बनवत आहे, कारण ताई येतील इतक्यामध्ये, तर म्हटलं काहीतरी स्पेशल बनवू. तर त्याच्यामध्ये मी विचार आला की आज बासुंदीच बनवावी, चपाती आणि पुरी बनवली तर खूपच छान आहे, पण ताईला तेलकट आवडत नाही, त्यामुळे पुरी नाही बनवलं, मी चपातीच बनवत आहे. तर इकडे 3 कोणी चपाती मी बनवते, खूप छान फुलली जाते आणि गार झाल्यानंतरही छान मऊसूत लुसलुशीत भरून राहते, अजिबात जे आहे ना कडकपणा येत नाही. म्हणून अशा पद्धतीने मी चपाती बनवत आहे, खूप छान बनतात. आणि दुरडीमध्ये भाकरी ठेवलेल्या आहेत, म्हणून मी काय केलं, एक ताट घेतलं, त्यावरती एक कॉटनचा कपडा अंथरलेला आहे आणि चपात्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे जास्त वेळ गरम पण राहतील आणि मऊसूत बनून पण राहतील. तर अशा पद्धतीने. आणि जे चपाती ठेवतो ना ते पण डबे आहेत माझ्याकडे, पण ते रिकामे नाही, दररोज मी यूजमध्ये घेत नाही ना, त्यामुळे त्यामध्ये काहीतरी वेगळं सामान घालून ठेवलं की मग ते तसेच आहेत, मी काढलेलं नाही आहे, कारण दुरडी असते आपल्याकडे, त्यामुळे ते डब्याची मला गरज वाटत नाही. तसे तर 3-4 डबे मी घेतलेले आहेत. तर इकडे मी चपात्या सगळ्याच पूर्णपणे बनवून घेते आणि ताई आल्यानंतर जेवण करणार आहोत. आता जेवण वगैरे नाही, अगोदर मी कपडे धुवून घेते. आणि जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं तुम्हाला की वॉशिंग मशीन घेत आहे, असे तुमचे भरपूर असे कमेंट होते आणि दीपावलीत मला घ्यायचा विचार होता, तरी पण तब्येत बिघडली म्हणून वॉशिंग मशीन जे आहे ना आम्ही कालच घेतलेली आहे आणि त्याची सेटिंग वगैरे करायची आहे. तुम्ही विचारत होता की किती किलोची वगैरे आहे, तर रेट काय तितकं हे सांगितलेले नाही आहेत, पण किलोचा हिशोब सांगितलं तर 6 किलोची मशीन म्हणजे 6 किलो कपडे बसतील असं म्हणत होते. आणि तुम्ही असं म्हणत होता की ताई 7 किलोची घेतली तर ठीक झाली असती किंवा म्हणजे ज्या ताईंना जसं ठीक वाटलं तसं त्यांनी मला सांगितलं की अशी घेतली असती, पण आता ऑलरेडी खरेदी झालेली आहे त्याची, त्यामुळे काही आता पर्याय नाही आहे, जे आहे ते आहे. पण व्यवस्थित आहे, गोधडी वगैरे नाही धुवलं तरी पण चालतं, कारण आपण दसऱ्यात वगैरेच गोधडी धुवत असतो. तर त्या वेळेमध्ये कुणाला सांगितलं तर ते पण येऊन धुतात किंवा दिनेशचे पप्पा पण धुवत असतात, कारण गोधडी वगैरे धुणं थोडंसं जमत नाही आपल्याला, मग पुरुष मंडळी धुवत असतात, तितकं काही टेन्शन त्याचं येणार नाही. पण जे रेग्युलर कपडे आहेत त्याचं मला खूप मोठं टेन्शन आलेलं होतं, कारण एकतर तब्येत ठीक नाही आणि घरकामं इतकी झाली नाही, ही कामं करून करून माझी तब्येत बिघडली, थोडासाही वेळ स्वतःसाठी भेटेना असं झालेलं आहे. दररोजची इतकी धावपळ होते ना किचनमध्ये, म्हणजे स्वयंपाकामध्ये भरपूर वेळ जातो, परत मग सगळ्याला जीव खाऊ घालणं, परत कपडे धुणं, यामध्ये ना दिवस कसा जात आहे कळत नाही आहे. अजिबात वेळेचं भान राहिलेलं नाही, त्यामध्ये तब्येत साथ देत नसली ना मग त्या दिवशी सांगूच नका. आणि ज्या दिवशी पाहुणे वगैरे आले त्या दिवशी तरी अशी परिस्थिती माझी होत आहे ना, अजिबात वेळ भेटेना आणि ती कामं पण चुकेनात. म्हणजे भांडे आणि कपडे हे सगळ्यात मोठं काम आहे जे केल्याशिवाय जमणार नाही आणि करण्यामध्ये ना खूप ताकद पण लागते, तसं झालेलं होतं. ते वॉशिंग मशीन घेतलं हे ठीक झालेलं आहे, म्हणजे थोडंसं स्वतःसाठी मला वेळ पण भेटेल आता यामध्ये, कारण आपले कपडे खूप सारे होऊन जातात. आणि तुम्ही म्हणत होता की ताई म्हणजे कपडे त्यामध्ये व्यवस्थित निघणार नाही आहेत, कॉलर वगैरे आपल्याला अगोदर धुवायचं मग नंतर टाकायचं, ठीक आहे ते पण थोडंफार म्हणजे आता जसं यूज करेन तसं समजेल की कशा पद्धतीने त्यामध्ये कपडे मला टाकायचे आहेत, कारण सेटिंग वगैरे बाकी आहे आणखीन, जिथं म्हणजे कुठं ठेवायचं, कशा पद्धतीने सेटिंग करायची, परत ते जिथून मशीन आणली ते येतात सांगण्यासाठी हे म्हणत होते. तर बघूया ते आल्यानंतर कशा पद्धतीनं त्यामध्ये काय टाकायचं आहे, कशा पद्धतीने ते यूज करायचं आहे, सगळं माहिती देतील. तर असं मी चपात्या वगैरे बनवल्या, पूर्ण स्वयंपाक झालं तोपर्यंत ताई आल्या. ताई येता येता खूप लेट झाला होता, म्हणजे इव्हनिंगचे 5 वाजलेले होते तेव्हा कुठं आल्या, आणि आल्यानंतर लगेच बॅग रेडी केलं आणि जायला रेडी झालेलं होतं. तर पण मी जाऊ दिलं नाही ताईला, मी म्हणलं की तुम्ही आता जाऊ नका, म्हणजे 5 वाजलेले होते इथंच. आणि कसं आहे, ST एकच नाही, STया बदलत जावं लागतं यांच्या गावाकडे. आणि वातावरण पण इतकं हे बिघडलेलं होतं ना, हवा आणि इतकं आभाळ आलं होतं की केव्हाही पाऊस येऊ शकत होता. आणि एकतर ताई एकट्या होत्या, म्हणजे त्यांच्यासोबत कोणीच नाही आहे, म्हणून मला ते ठीक वाटलं नाही. आणि ताईला मी थांबून भरपूर ताई तरमळल्या की काहीतरी एकटी आहे घराकडे जावं लागतं. मी म्हणलं कसंही करा पण उद्या सकाळी लवकर मी पाठवून देते, पण आज जायचं नाही. तर ताईला जबरदस्तीच मी थांबून घेतलेलं आहे, कारण ते यायलाच लेट केलेल्या होत्या त्यामुळे. आणि आता आम्ही दोघी नंदभाऊजाई बोलत बसलेलो होतो, तितक्या ताई म्हणजे मी म्हणलं की मला दोरवाती बनवता येत नाहीत आणि तुम्ही बनवून द्या. तर ताईला पण तितकं व्यवस्थित येत नाही, तरी पण इकडं प्रयत्न करत आहेत, बघू शकता तुम्ही छान करत आहेत. म्हणजे पहिल्यांदाच ताई पण दोरवाती बनवत आहेत. अगोदर अगोदर कापूस जे आहे ना ते दोरा बनत नव्हता, तुटत होता, पण जसं जसं ताई बनवत गेल्या तसं तसं वाती बनलेल्या आहेत. म्हणजे आता उद्या सोमवार आहे, पहिला सोमवार आहे श्रावणचा, तर तुपातल्या म्हणजे दोरवाती आपल्याला लावायच्या असतात. मी बेल वगैरे वाहते, मग ताईला तेच म्हणलं. आणि वस्त्रमाळ मी करत आहे, म्हणजे दोरवात तर जमत नाही पण वस्त्रमाळा जे साध्या वाती आहेत ते मी बनवत आहे. तिकडे नंदभाऊजाई बोलत बोलत आम्ही वाती पण बनवल्या. आणि दिनेश गेला होता मार्केटला आणि येता येता मुळा घेऊन आलेला आहे. म्हणजे आता उद्या पहिला सोमवार आहे, मुळाची भाजी म्हणजे मान असतं एक, म्हणून मुळा आणायला लावलेले आहे मी उद्या भाजी करण्यासाठी. आणि आईस्क्रीम पण आणलेले आहे. तर इकडं आईस्क्रीम मी ताईला पण दिलेली, मी पण घेतलेले, माझं फेवरेट आहे. दिनेश विचारत होता की काय आणायचे आहे, म्हणजे आत्याला विचारला, मला विचारला, आत्याबाई काही सांगितलं नाही, म्हणजे ताई काही सांगितलं नाही. म्हणत होत्या तुम्ही जे आणचाल ते मी खाईन, सांगा फक्त तुम्ही, असं म्हणत होत्या. तर मी म्हणलं माझं फेवरेटच मी सांगितलं की मला आईस्क्रीम आवडतं आणि माझ्यासोबत तुम्ही पण तेच खावा. तर आईस्क्रीम आणलेलं आहे. म्हणजे आईस्क्रीम असं आहे ना की सगळ्यांना आवडतं ते. बाबा झोपलेले, बाबा काय आईस्क्रीम वगैरे म्हणजे गार वस्तू जमत नाही त्यांना, त्यामुळे ते काही खाणार नाहीत. रेस्ट घेतात, म्हणजे आत्ताच बाहेरून आलेत आणि झोपलेले आहेत, आणखीन जेवण झालेलं नाही आहे कुणाचंही. आणि आम्ही इकडं आईस्क्रीम एन्जॉय करत आहोत. तर तुम्ही कसला वेट करता या सगळेजण अशा थंड वातावरणामध्ये गारगार आईस्क्रीम खायला. म्हणजे वातावरण इतकं थंड झालेलं आहे ना, खूपच बिघडलेलं आहे यावेळी. पाऊस पण चालू आहे आणि आम्ही इकडं आईस्क्रीम खायला घेतलेली आहे. म्हणजे थंडीमध्ये थंड खायला मजाच येते ना, ते घेतलेलं आहे खायला. परत इकडं आणखीन ताई जे आहे ना वाती करत आहेत, म्हणजे मन लागेना त्यांचं, कुठल्या तरी कामात ते राहतात. म्हणत होत्या की मी निवांत निवांत वाती बनवते आणि वाती इकडं बनवत आहे तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते आणि अगोदर आम्ही इकडं आईस्क्रीम खात आहोत. मग नंतर आमचं स्वयंपाक, जेवणं, खाणं यामध्ये 10-11 कसे वाजतील अजिबात कळणार नाही. आणि तसं तर ताई खूप हसवायचं काम करतात, ताईशी बोलत बोलत वेळ कसा जातो अजिबात कळत नाही आहे. तरी पण बाबांना थोडंसं लवकर जेवायची सवय आहे, तर पटकन मी स्वयंपाक करून घेते. आणि इकडे ताई तोपर्यंत <laughs> वाती बनवत आहेत, वस्त्र बनवत आहेत, म्हणजे मन लागेना कुठल्या तरी कामा, म्हणजे TV पाहत पाहत इकडं हे बनवत आहेत. तर रात्री थोडासा वेळ झालेलाच होता आम्हाला, म्हणजे ताईनं वाती बनवल्या, वस्त्र बनवले, मी स्वयंपाक बनवला, तोपर्यंत आमचे जेवणे खाणे झाले. मग नंतर सगळे भांडे वगैरे क्लीन करून झोपण्यासाठी मला भरपूर वेळ लागलेला आहे. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार सोमवार आहे, श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार आहे. तर सर्वांना श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा, हॅपी श्रावण सोमवार. तर इकडं मी आता देवपूजा तर केलेली आहे आणि आता मी महादेवाला बेल व्हायचा आहे, तर तीच पूजेची तयारी करत आहे. म्हणजे लेट झालेला आहे, कारण ताई सकाळी लवकर गेलेल्या आहेत परत गावी, म्हणजे कालच जाणार होत्या. तर मी म्हणलं थांबा, सकाळी जाचाल म्हणजे लवकर जाचाल, म्हणजे सोमवारचं जेवण न करताच ताई गेल्या. थोडंसं जीवाला म्हणजे मनाला चुटका लागलेला आहे, पण काय करू, एक मजबुरी आहे, काहीतरी एकटी आहे घराकडे आणि काहीतरीचाही सोमवारचा उपवास असतो आणि आज पहिला श्रावण सोमवार आहे. तर ताई तेच म्हणत त्या पूजा वगैरे करायला काहीतरीला तितकं जमणार नाही आणि बेलपत्र मी पण वाहते, म्हणून ताई थोडंसं लवकरच निघालेले घरातनं, म्हणजे 7:30 7:45ला ते घरातनं निघाले, म्हणजे दिनेश सोडून आलेला आहे, तिथवर STमध्ये बसून आलेला आहे. तर ताई चिचोंडीला जाऊन पोहोचले, म्हणजे किती वाजेपर्यंत, 10:30 11 वाजेपर्यंत जाऊन पोहोचल्या त्या. आणि मग नंतर मी माझी कामं सुरू केली, म्हणजे देवपूजा झालेली आहे, स्वयंपाकही झालेला आहे आणि आता मी करत आहे महादेवाचा अभिषेक. तर प्रत्येक सोमवारी श्रावण म्हणजे श्रावण महिन्यामध्ये, आता या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आलेले आहेत. तर महादेवाच्या पिंडीचा अभिषेक, बेलपत्र 108 बेलपत्र वाहते मी, आरती हे सगळं करत असते. तर रोजची देवपूजा झाली आणि आता अभिषेक करण्यासाठी मी तीर्थ बनवून घेतलं, दूध, दही, तूप साखर हे सगळं वस्तू मी घेतलेल्या आहेत वाटीमध्ये. म्हणजे अगोदर मी पूजेची तयारी करत आहे आणि निवांत मग नंतर डिस्टर्ब नको, म्हणजे उठणं बसणं यामध्ये भरपूर वेळ जातो आणि एक आठवतं एक विसरतं असं होतं. म्हणून म्हटलं त्या अगोदर सगळी तयारी अगोदर आपण करूया जे जे मला पूजेला लागतं. तर दोरवाती ताईने इकडं खूप मोठ्या मोठ्या बनवल्या, 108 आहे त्या. ताई म्हणत होते 108 पूर्ण लावा, पण मी तर 11 घेतलेले आहेत आणि तूप टाकलेलं आहे आणि तीर्थ घेतलेला आहे. शिवमोठाच तांदूळ आहे, तांदूळ घेतलेले आहे, विभूती घेतलेली आहे, वस्त्रमाळ घेतलेली आहे. आणि महादेवाला जी वस्त्रमाळ व्हायची असते ना त्याला हळदी कुंकू लावायचं नसतं, म्हणजे अशीच पांढरी शुभ्र जे आहे ना तेच घेतलेले आहे. फुलं घेतलेले आहेत आणि बेलपत्र ताईनं सकाळी निवडून दिलेलं आहे, 108 बेलपत्र आहे ते. आणि इकडं जे ताटला म्हणजे ताटलीमध्ये ठेवलेलं आहे ते त्यामध्ये एक दोन तुटके मुटके पानं आहे, ते असं साधं देवाला वाहण्यासाठी मी ठेवलेलं आहे. आणि जे 108 बेलपत्र आपण वाहतो ना त्यामध्ये एकही पान तुटलेलं किंवा होल असलेलं असं घ्यायचं नाही आहे, ते निवडून मी 108 मोजून घेतलेले आहेत. आणि अगोदर मी इकडं पाट मी म्हणजे खालची जागा अगोदर स्वच्छ करून घेतलेली आहे, पाट मी स्वच्छ पुसून घेतलं, आसन अंथरलेलं आहे आणि आसनावरती मी बसलेली आहे. साडी वगैरे नाही घातलेली, मी गाऊनच घातलेले, कारण सकाळी खूप सारी कामं होती मला त्यामुळे. आणि एक म्हणजे आज पांढरी साडी घातली जाते पूजा करते वेळेस, म्हणून मी पांढरी ओणी घेतलेली आहे इथं. आणि इकडं अगोदर मी दीप प्रज्वलित केला, तुपाचा निरांजन म्हणजे प्लेट ठेवलं, पूजा केलेली आहे आणि मग तुपाचा निरांजन मी अगोदर प्रज्वलित केला, धूप लावून घेतलेले आहे. आणि इकडं ताटलीमध्ये महादेवाची पिंडी आणि नंदी भगवान घेतलेले आहेत. आणि तीर्थांना अगोदर मी अभिषेक केलेला आहे, ओम नमः शिवाय जाप असं करतच मी पूजा करत आहे. आणि आता पाण्यानं मी महादेवाच्या पिंडीला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे अभिषेक झालेला आहे देवांचा. आणि आता पाट्यावरती विराजमान करूया. तर इकडं थोडंसं तांदूळ म्हणजे थोडीशी छोटीशी रास तांदळाची मी टाकणार आहे, त्यावरती एक बेलपत्र, मगच महादेवाच्या पिंडी जी आहे ना स्थापना त्यावरती मी करणार आहे अशा पद्धतीनं. म्हणजे आपण एक तांब्या किंवा पितळचं ताट किंवा भांडं ठेवून त्यामध्ये पूजा केली तर चालतं, म्हणजे सगळ्यांची पूजा करायची पद्धत थोडीशी वेगळी असते, पण मी अशा पद्धतीनं स्थापना केलेली आहे. आणि महादेवाचा म्हणजे महादेव पार्वतीचा फोटो असला ते पण आपण ठेवू शकतो, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी अशीच पिंडी जी आहे ना ती ठेवलेली आहे. म्हणजे तांदूळ टाकले, त्यावरती बेलपत्र ठेवलं आणि महादेवाची पिंडी मी स्थापित केलेली आहे. नंदी भगवान पण ठेवलेले आहेत आणि इकडं गंध लावलेला आहे, म्हणजे विभूती लावायचं आणि गंधी लावायचं. मी गंध घेतलेला आहे आणि त्यानं छोटीशी म्हणजे जशी पिंडी आहे तसं मी महादेवांना जे आहे ना जसं 3 पट्टे वळलेले आहेत आणि गंध लावलेला आहे. परत मी विभूती लावली आणि फुलं वाहिलेली आहेत. म्हणजे महादेवाला पांढरं फुल जे जंगली फुलं असतात ते खूप आवडतात, जसं पांढरं धोत्र्याचं फुलं आहे, शेवंतीची फुलं घेतलेले आहेत. परत निळं फुल जे येतं ना त्याला काय म्हणतात म्हणजे आता लक्षात येत नाही आहे त्याला, ते फुल, हे सगळे महादेवाचे आवडते फुलं आहेत, ते फुलं म्हणजे वाहिलेले आहेत मी. आणि झेंडूचे फुलं समोर ठेवलेले आहेत आणि बेलपत्र 108 आता ओम नमः शिवाय जप करत मी वाहत आहे. आणि बेलपत्र अशा पद्धतीने ठेवलं जातं, म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे म्हणजे जी देवाकडचं हे असतं ना तिकडं अशा पद्धतीने बेलपत्र मी ठेवलेलं आहे.
आणि आता वस्त्रमाळ ही वाहिलेली आहे. म्हणजे 108 बेलपत्र मी ओम नमः शिवाय जप करत वाहिलेले आहेत. वस्त्रमाळ वाहिलेली आहे आणि पांढरे फुलं मी महादेवाच्या पिंडीवरती वाहिलेले आहेत. आणि आज शिवमूठ तांदूळ आहेत, तर शिवमूठ मी वाहत आहे. तर अशा पद्धतीने महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केलेला आहे. म्हणजे पहिला श्रावण सोमवार. आणि तुम्ही महादेवाच्या पिंडीचं कशा पद्धतीने पूजन करता मला नक्की सांगा. आणि खूप साऱ्या ताई महादेवाच्या मंदिरात जातात आणि महादेवाच्या मंदिरात गेलं पण पाहिजे, पण मी काही गेलेली नाही, कारण इथं मंदिर खूप दूरवर आहेत. त्यामुळे मी घरच्या घरी अशा पद्धतीने मी पूजन मांडत असते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पहिल्या श्रावण सोमवारी महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केलं, पूजन केलेलं आहे, बेल वाहिलेला आहे आणि नैवेद्य म्हणून मी साखर ठेवलेली आहे. म्हणजे जी नैवेद्य आपण बनवू ते ठेवणार आहे नंतर, पण आता मी इकडं साखर ठेवलेली आहे महादेवाच्या पिंडीसमोर. आणि आरती करून घेऊया. तर आरती मी करून घेतलेली आहे. आता मनोभावे दर्शन करून घेऊया. आणि जी किचनची कामं आहेत ते थोडीफार आवरून घ्यायची आहेत. माझी विचार केला की अगोदर पूजा करावी, म्हणजे देवपूजा तर झालेली आहे रोजची, तुळशीपूजन, उंबरापूजन आणि आता महादेवाच्या पिंडीचं पूजन झालेलं आहे, बेलपत्र वाहिलेले, म्हणजे वेळ थोडासा जास्त लागतो, पण काही हरकत नाही आहे. प्रत्येक सोमवारी अशा पद्धतीनेच मी पूजन करत असते. तर झालेली आहे पूजा वगैरे. आणि पूजा झाल्यानंतर मी स्वयंपाक तर अगोदर केलेला होता, फक्त भांडे मला स्वच्छ करायचे होते. भांडे क्लीन केले, किचन काउंट स्वच्छ केलं आणि कपडे धुले मी. कपडे धुल्यानंतर म्हणजे की टायमिंग सांगितलं तुम्हाला 12 वाजलेले होते, 12 सव्वा 12 वाजता मी कपडे धुले. कपडे धुल्यानंतर काय झालं ना, म्हणजे कपडे मी बाहेर धुते, तुम्ही बघत असता धोंड्यावरती. मग माझं अंग थोडंसं ओलं झालेलं होतं ते कपडे धुल्यामुळं. तर मी काय केलं, ओलं झालेलं आहे त्यामुळे मला थोडीशी थंडी वाजायला लागलेली होती. थंडी वाजत आहे म्हणून मी वरती गेलेली होती. ऊन म्हणजे कवळं कवळं ऊन होतं, तितकं भयानक ऊन नव्हतं वर. तर मी ओला अंग आहे म्हणून वरती जाऊन बसले. मग नंतर माझं खाली यायचं मन झालं नाही, मला ते गरमच छान वाटायला लागलं आणि त्यामुळे काय झालं, तब्येत एकदमच बिघडली, ताप आली मला. मग तितक्यात त्यांचा फोन आला आणि मी म्हणलं की असं थंडी वाजायला लागलेली आहे मला. तर हे म्हणत होते की थंडी वाजायला लागलेली आहे तर अगोदर हॉस्पिटलला जाऊन ये, म्हणजे हे कामं करून करून धनकुती येतं, थोडंसं ताप वगैरे आली तर मग जास्त होते. एक मी नाही आहे इथं, त्यामुळे काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून काय केले त्यांनी फोनवरती ऑटो जे आहे ना ते बुक केला आणि घरी पाठवून दिले. आणि शेजारच्या ताईसोबत मी दवाखान्यात जाऊन आलेली आहे, कारण तब्येत एकदमच बिघडली माझी. सकाळीच मला काही नव्हतं, 12 साडेबारा वाजले होते तेव्हा पण काही नव्हतं, पण जसं मी कपडे धुले थोडंफार अंग ओलं झालं आणि वरती गेले त्या निमित्तानं मी, आणि त्या उन्हानं मला ताप आलेली आहे. तर तब्येत अचानकच बिघडली माझी, म्हणजे अगोदर काही नव्हतं ना, अचानक असं झालं मला. तर विचार होता की टॅबलेट वगैरे घेऊया, तरी पण हे म्हणत होते की टॅबलेट घेऊ नको, कारण एकतर मी घरात नाही, जास्त तब्येत बिघडली तर कोण बघणार, दिनेश पण कॉलेजला गेलेला आहे आणि बाबा पण गॅरेजमध्ये आहेत, मग कोण बघणार तुला, त्यामुळे अगोदर जाऊन ये. तर जाऊन आलेली मी दवाखान्यात. तर डॉक्टर इंजेक्शन देतो म्हणत होते, पण मीच नाही घेतलं, मला भीती खूप वाटते इंजेक्शनची. मी म्हणलं टॅबलेटवरती जर कमी होत असलं तर टॅबलेटच द्या. तर त्यांनी चेक केलं आणि टॅबलेट दिलेले आहेत. तर टॅबलेट घेऊन आले आणि अगोदर मी इकडे टॅबलेट घेत आहे. जेवण वगैरे मी काहीच केलं नाही, आज सोमवारचा माझा उपवास आहे, तरी पण मी टॅबलेट घेते आणि थोडं वेळ रेस्ट घेते, मग जेवण करून आणखीन टॅबलेट आहेत नंतर, म्हणजे 3 वेळा आहे दिवसातनं.
तर टॅबलेट घेतलं मी, पाणी गरम करून घेतलेलं आहे. म्हणजे डॉक्टरने सांगितलं की पाणी उकळून प्यायचं आहे, तर गरम पाणी करून घेतलं आणि टॅबलेट घेतलं. थोडा वेळ मी रेस्ट घेते, म्हणजे ताप आलेली आहे आणि कुठलं काम करायचं मनी नाही. अचानकच अशी तब्येत माझी बिघडलेली आहे. म्हणजे आजपासून सुरुवात झालेली होती माझी आणि मी 15 दिवस उठलेली नाही ह्याच्या पुढं, अशी माझी अवस्था झाली. त्या अगोदर मी विचारही केला नाही की माझी तब्येत इतकी बिघडणार आहे, कारण नॉर्मल अंग गरम झालेलं होतं आणि नंतर इतकं भयानक झालं होते. तर थोडा वेळ रेस्ट घेतले. बाबा आलेले आहेत, बाबा गॅरेजला गेले होते, जेवण करायला आलेले आहेत. आणि वानेर खूप सारे आलेले होते, म्हणजे जसं आम्ही उडीद घातलेले आहे खाली, धाटाला एक वानेर बसलेलं होतं. बाबा येऊन मारले, जेवण वगैरे केले आणि परत गॅरेजला गेले. आणि संध्याकाळपर्यंत माझी तब्येत इतकी भयानक बिघडली ताईंनो, मी काय सांगू, अशी माझी अवस्था झाली. आणि तितक्यात रोहिणी आलेली आहे, म्हणजे त्यांची पूर्ण फॅमिली आलेली आहे. तिचे 2 मुलं, नवरा, सासूबाई सगळेच आलेले आहेत आणि स्वतः स्वयंपाक करून ते जेवण करत आहेत.